आज मी खासदार झाले, मला वाटतं की मी एक सामान्य महिला असून सुद्धा मला त्यांनी एवढं उचलून धरलं. पहिला म्हणजे त्यांचा अधिकार आहे माझ्या खासदारकीमध्ये आणि नंतर मग सगळ्या आपल्या सर्व निलंग्यातल्या लातूर जिल्ह्यातल्या लोकांचा अधिकार आहे. तर मला असं वाटतं की ह्या पेपरच्या माध्यमातून त्यांनी भैयासाहेबांसाठी खूप मोठी शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद दिले येणाऱ्या ह्या विधानसभेसाठी. त्यांच्या ह्या शुभेच्छा आहेत. आज मला वाटतं की ह्या पेपर पाहिल्यानंतर भैयासाहेबांचा विजय 100% विजयी शुभेच्छा आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यासाठी मी रामभाऊला माझ्या खूप खूप शुभेच्छा देते. रामभाऊंना मी त्याच्यानंतर म्हणजे माझं तेवढंच प्रेम आहे जेवढं भैयांवरती आहे. माझ्या मुलासारखंच मी भाऊंना समजते आणि तेवढंच माझं प्रेम आहे. तर हे प्रेम असंच कायम कायम राहो, ह्याला दृष्ट न लागो. ह्या पेपरला पण, ह्यांच्या सगळ्या पत्रकारितेला सुद्धा हे काम करत असताना जर पाहिलं, खरं लिहिणं हे सुद्धा एक मोठी हिंमत लागते. म्हणजे आजकाल आपण काही छापतो, पण रामभाऊचं जेवढं पण मी काम पाहिलेलं आहे, सत्य आणि खरं, कधी काही आपल्याबद्दल भैयाबद्दल पण हे लिहिण्याची एक ताकद, हिंमत हे राहणं, पण आजकाल तसं राहिलं नाही. आपल्याला सर्वांना सुद्धा जे काही सत्य आहे त्याच्यावरच फ्लॅश करावं ही मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देते आणि दोन शब्द थांबवते.